नमस्कार, मी या ओमकार दर्शन सोसायटीमधलीच एक सदस्य आहे. इथे आम्ही 7 ते 8 वर्षापासून राहतो आहे, पण इथे हा बार सुरू झाल्यामुळे आता इथे राहणं खूप कठीण झालेलं आहे. इथे राहणं म्हणजे मुलांच्या दृष्टीने, सगळ्या महिलांच्या दृष्टीने अजिबात सिक्युरिटी नाही आहे इथे. इथे जे बारमध्ये जे लोक येतात ते इथे आमच्या सोसायटीच्या आवारामध्ये इथे शेजारी लघवीला जातात, गाड्या पार्किंग करतात, घाणघाण शिव्या देतात. इथून आम्हाला दिवसातून 4 ते 5 वेळा जाणं येणं करावं लागतं, मुलांना सोडावं लागतं शाळेत. इथे दिवसातून 400 ते 500 मुलं रोज जा ये करतात. हा इथे मुलांच्या शाळेचा बस थांबा आहे आणि इथे आम्हाला उभं राहणंही शक्य नाही आहे आणि आम्हाला इथून जाता येता खूप म्हणजे अवघड होत होत चाललेलं आहे. इथे आम्हाला खूप त्रास होतो आहे आणि इथे जे लोक येणारे आहेत ते इथे खूप दंगा करतात, शिव्यागाळ करतात, इथे गाड्या पार्किंग करतात. इथे आम्हाला स्वतःला जायला सुद्धा कधी कधी जागा राहत नाही आणि त्या त्या दृष्टीने सरकारने आम्हाला काहीतरी सहकार्य करावं. आमची सोसायटीची परमिशन नसतानाही इथे या बिअर बारला प्रशासनाने परमिशन दिलेली आहे. हे कसं काय होऊ शकतं? पोलीस प्रशासन काय म्हणतं की तुम्ही राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे जा, पण तुम्ही आम्हाला सहकार्य करा, तुम्ही आम्हाला प्रोटेक्शन द्या. आम्ही प्रोटेक्शन मागितलं तर ते म्हणतात तुम्ही आम्हाला पगार द्याल का? मग राज्य सरकार ह्यांना पगार देत नाही का? ह्याचं उत्तर आम्हाला हवं आहे. आम्ही इथून पुढे काय केलं पाहिजे? इथे पोलीस लोक आले की आम्हाला सांगतात की तुम्ही हे करता हे चुकीचं आहे. मग हे जे बार उघडलेलं आहे, बारला परमिशन दिलेली आहे, ही बरोबर आहे का? ह्याचं उत्तर आम्हाला सरकारकडनं पाहिजे. आम्हाला सगळ्यांकडनं सहकार्य हवं आहे आणि हा बार बंद झालाच पाहिजे. आमच्या पूर्ण सोसायटीचा, महिलांचा, सर्व सदस्यांचा आणि इथे सर्व राहणाऱ्या एरियामधील सगळ्या लोकांचा ह्याला पूर्णपणे विरोध आहे. तर त्यासाठी पुढील कारवाई सरकारने केली पाहिजे, हीच आमची नम्र विनंती आहे.
तुमचा पण एक व्हिडिओ.
स्वतःचा क्लास पण आहे, सरस्वती क्लासेस म्हणून. तिथे येणाऱ्या मुलांना आणि त्यांना सोडायला येणारे जे पेरेंट्स वगैरे आहेत, लेडीज आहेत, त्यांना पण अतिशय त्रास होऊन राहिला आहे. आणि शिवाय आमच्या भगिनींनी जे सांगितलं ते पण खरंच आहे सगळं. ते अतिशय लज्जास्पद असतं, सगळं वातावरण अगदी घाणेरडं झालेलं आहे. त्याच्यामुळे आमची अशीच इच्छा आहे की इथांना बार लवकरात लवकर निघावा, बिलकुल बंद होऊन जावा आणि सरकारी यंत्रणेने आम्हाला पूर्ण सहयोग द्यावा, हीच आपल्यास विनंती आहे.